दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे या हल्ल्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे आणि त्यामुळे सरकारकडून ही अपेक्षा आहे की या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर हे दिलं जाईल. काही घडामोडी पाहता आत्ताचा काळ हा सरकारच्या सोबत ठामपणे जे सगळ्याच विरोधी पक्षांनी जी भूमिका घेतली त्या पद्धतीनं उभं राहण्याची ही गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की आदरणीय पवार साहेबांच्या स्टेटमेंटवरून अकारण जे राजकारण करण्यात आलं, माझी अशी विनंती आहे की केंद्र सरकार सक्षम आहे, केंद्र सरकार ही पावलं उचलतंय, पण त्यामुळे कदाचित या अतिरेक्यांना जे अभिप्रेत होतं या पद्धतीनं वातावरण दूषित होऊ नये यासाठी आपण सगळ्यांनी समाज म्हणून, देश म्हणून काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे.
वडेट्टीवारांचं एक वक्तव्य आलंय, त्यांनी असं म्हटलं की दहशतवाद्यांना डोंगर विचारण्यासाठी वेळ होता.
बघ, या हल्ल्याच्या बाबतीत जे झालं याचा जर आपण बारकाईनं जर विचार केला तर तो बारकाईनं विचार पुन्हा हाच आहे की दहशतवाद्यांच्या गोळ्यांनी जेवढं नुकसान झालं या बरोबर त्या सगळ्या पर्यटकांना ज्यांना जीव गमवावा लागला त्या सगळ्यांच्या कुटुंबाप्रती नक्कीच या संवेदना आहेत, परंतु त्या बरोबरीनं या वाक्यानंतर देशातलं वातावरण कलुषित होण्याचा त्यांचा वेगळा प्रयत्न होता का दहशतवाद्यांचा, या दृष्टीनं आपण बारकाईनं विचार केला पाहिजे, सखोल याबाबत विचार केला पाहिजे. आणि जर हा हेतू दहशतवाद्यांचा होता तर दहशतवाद्यांचा हा फूट पाडण्याचा हेतू आपण यशस्वी होऊ देता कामा नये. या क्षणाला, या घडीला सरकारच्या बरोबर सगळे विरोधी पक्ष ठामपणे उभे आहेत, त्या पद्धतीने या दहशतवाद्यांना कठोरात कठोर हे शासन हे व्हायलाच हवं, ही अद्दल घडायलाच हवी, ही आता प्रत्येकाची भावना आहे.
सरकारचे शंभर दिवस पूर्ण झाले, मात्र शंभर दिवसात एकही काम झालेलं नाही, फक्त ऑफिसच्या वगैरे सगळे काम सुरू आहे. काय वाटतं?
Maharashtra सरकारनं जो माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जी एक भूमिका घेतली होती, जो शंभर दिवसाचा प्लान जो त्यांनी जाहीर केला, तो मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याचा लेखाजोखा सुद्धा जनतेसमोर मांडला पाहिजे. नाहीतर केवळ शंभर दिवसांची जाहिरात झाली, पण या शंभर दिवसात नेमकं काय घडलं, काय काय झालंय, कुठली कामं मार्गी लावली, याचा सुद्धा लेखाजोखा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मांडायला हवा.
त्यांच्या राजीनाम्याला एक महिन्यापेक्षा अधिक काळ जो आहे तो उलटून गेलाय, पण केबिन मात्र अजूनही मंत्रालयात तशीच आहे, नावाची पाटी तशीच आहे. धनंजय मुंडे रिटर्न होतील असं वाटतं मंत्रिमंडळात?
मला वाटतं हा याचं उत्तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्याचे प्रमुख म्हणून आणि माननीय अजितदादांनी त्यांच्या पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांनी दिलं तर ते जास्त योग्य ठरेल, इतर कोणी तर्क लावण्याची आवश्यकता नाही.
दोन्ही ठाकरे एकत्र येतील वाटतं का तुम्हाला? तुम्ही शिवसेनेमध्ये दोन्ही ठाकरे एकत्र येतील?
हे बघा, हा पुन्हा मला वाटतं की माननीय rajthackery आणि माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे या, या दोघांना तो निर्णय घ्यायचा आहे, त्यामुळे त्याबाबतच्या निर्णयाबाबत काय होईल हे त्यांनीच घोषित करणं जास्त योग्य राहील.
पवारांचं काय? पवारांचं
पवारांनी दोन्ही पवार
हा,
पवार पवार कुटुंबाचं.
एकत्र येतील?
मी तुम्हाला एक एका वाक्यात अनेक वर्ष आपण ऐकता, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.